नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आपण राजस्थानी ब्रीडिंगमध्ये काम करतो लहान बच्चांमध्ये, पण मला बऱ्याच लोकांचा फोन येत असतात की आकाश भाऊ, बिटलचा बोकड किंवा बिटलच्या पाठ्या वगैरे भेटतील का? तर मित्रांनो, तुमच्यापर्यंत बिटलच्या पाठी आणि बोकड ते पोचवतोय ते म्हणजे मित्रांनो भाऊराव दारवंटे, राहणार बाभूळ तेल, पोस्ट वाकला, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर त्यांचा दिलेला आहे. त्यांच्यापाशी मित्रांनो हा एक ब्रीडर आहे जो 10 महिन्याचा आहे. त्याचबरोबर अजून एक लहान बोकड आहे आणि 2 पाठी आहेत ज्या 3-3 महिन्याच्या आहेत, ते देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर टोटली संपूर्ण क्वालिटी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. जर कोणाला ब्रीडर लागत असेल, हा 10 महिन्याचा व्हाईट आईजमध्ये पाठशिंगी तुम्हाला क्वालिटीमध्ये बिटलचा बोकड पाहायला भेटणार आहे. 10 महिन्याचा बोकड आहे मित्रांनो. घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. गावाचं नाव बाभूळ तेल आहे, पोस्ट वाकला आहे, तालुका वैजापूर आहे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे. त्यांचं नाव भाऊराव दारवंटे, मोबाईल नंबर त्यांचा दिलेला आहे. बोकड आंडू आहे, तुम्हाला पाठी पण पाहायला भेटतील. मित्रांनो, याच्या अगोदर देखील आपण यांची एक जाहिरात दिली होती, त्याच्यामध्ये देखील पाठ बोकडांचा आपण समावेश होता. ते देखील जसंही आपण व्हिडिओ टाकला, व्हिडिओ टाकताच ते बोकड लगेच विक्रीला गेले होते. कारण की मित्रांनो त्यांच्यापाशी हे बघा, आता या शेळ्या पण त्यांच्या घरच्या पण त्या विक्रीच नाही आहेत, बरोबर. जे विक्रीसाठी आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता या शेळ्या त्यांच्या घरच्या शेळ्या तुम्ही पाहू शकतात, कानं वगैरे सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येऊन जाईल, बरोबर. क्वालिटी वगैरे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात, हे ना. तर हा एक बोकड आहे. त्याच्यानंतर अजून काही पाठी आहेत, ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. जर तुमचे काही असा माल वगैरे विक्री असेल, जर मला येणं शक्य नसेल तर मित्रांनो तुम्ही तो देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाहिरात वगैरे करू शकतात. जाहिरातीचे चार्जेस असतात, तुमच्या शेळींची संख्या पाहून मी तुम्हाला ते फोनवरती तुमच्याशी बोलून घेईल. याच्याने मित्रांनो फायदा काय आहे, हे बघा, तुमचा माल घरबसल्या तुमच्या मालाला कस्टमर लागतं आणि एकपेक्षा अनेक कस्टमर लागतं. त्याच्यामुळे तुम्हाला चॉईस असते की तुम्ही कोणाला तुमचा बोकड देणार. तर इथं शेतकऱ्याला मित्रांनो चांगला हमी भाव भेटणार आहे, जो त्याला भाव लागणार आहे तो भावात तो बोकड विकू शकतो. पण जर तुम्ही बाजारात घेऊन गेले तर बाजारात तुमचीही गरज कुठेतरी दिसते आणि बाजारात तेच ते तेच ते व्यापारी फिरून फारून तुमच्यापर्यंत येतात आणि तुमचा जो कॉन्फिडन्स आहे तो कॉन्फिडन्स लूज करत असतात. तर मित्रांनो, जो हा प्लॅटफॉर्म आहे सोशल मीडिया, जसं की आपला Khandeshi Farmer, याच्यात तुम्ही तुमची ॲड करू शकतात. क्वालिटी जर मित्रांनो तुमच्यापाशी असणार आहे, कुठलीही जात असो, बिटल असो, राजस्थानी असो किंवा काही असो, तुमचा माल लगेच ताबडतोब विकला जातो. जसं की आपण आता राजस्थानी बच्चांमध्ये काम करतोय. आता बघा, ह्या पाठी आहेत मित्रांनो, ह्या 3-3 महिन्याच्या पाठी आहेत, त्याच्यामध्ये 2 पाठी आणि एक बोकड आहेत. ह्या पण तुम्ही पाहू शकता, एकदम जंड आणि डबल हड्डी क्वालिटीमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकतात.
हे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर ह्या देखील तुम्हाला त्यांच्यापाशीच भेटणार आहे, जास्त लांब जायची गरज नाही. जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका वैजापूर, पोस्ट वाकला आणि गाव बाभूळ तेल म्हणून भाऊराव दारवंटे यांचा हा छोटासा बिटलचा फार्म आहे, ज्याच्यामध्ये ते आता मागे देखील मित्रांनो मी त्यांची ॲड केली होती, तेव्हा देखील त्यांचे काहीतरी 2 का 3 बच्चे होते, ते लगेच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लगेच ताबडतोब मित्रांनो विकले होते. हे बघा क्वालिटी वगैरे तुम्ही पाहू शकतात, फक्त 3-3 महिन्याचे बच्चे आहेत. लवकरात लवकर घेण्यासाठी संपर्क साधा. महाराष्ट्रामध्येच तुम्हाला मॅच असलेले हे सगळं वातावरण मॅच असलेले पाठी बोकड घ्यायला भेटेल. याच्यात 3 महिन्याचा एक बोकड आहे आणि तो एक मोठा 10 महिन्याचा बोकड आहे. असे 2 बोकड आणि 2 पाठी आहेत. पाठी देखील 3-3 महिन्याच्या आहेत. किमती वगैरे तुम्हाला या फोनवर सांगितल्या जातील, कारण की मित्रांनो बिटलची प्राईस आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जे बिटलची प्राईस एकदम जबरदस्त प्राईस असते. त्याच्यामुळे जे बरेच लोक ज्यांना माहीत नाही ते कोणी ना कोणी कमेंट्स करत असतात आणि कमेंट्समुळे जे घेणारे असतात ते देखील थोडेफार निगेटिव्ह होत असतात. ज्यांना जी जातीबद्दल आवड आहे त्या जातीबद्दल जर आवड असल्यास माणूस काहीही किंमत मोजून द्यायला तयार असते. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा.